कुणी चांगलं म्हणावं म्हणून मी चांगली ठरत नाही किंवा कोणी वाईट म्हणावं म्हणून मी वाईटही ठरत नाही. आपण कसे आहोत ना हे ज्याचं त्याला पक्कं माहिती असतं, म्हणून तर माणूस निर्भय होतो. त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःला नीट व्हावी लागते. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर इथं मग माझी सकाळची म्हणजे क्लिनिंग चालू होती. अशी काही पूजापाती असली किंवा पूजा मांडायची असली आणि सकाळी सकाळी जर आपण अशी क्लिनिंग केली ना, एवढं फ्रेश वाटतं घरामध्ये, एकदम पॉझिटिव्हिटी एनर्जी येते आणि आपल्याला काम करण्याचा सुद्धा एकदम उत्साह वाढतो. तर इथं मी सकाळी बाहेरचं अंगण झाडून घेतलं, पहिले गरम पाणी पिलं, त्याच्यानंतर बाहेरचं अंगण झाडलं, त्याच्यानंतर लगेच फ्रेश झाले, त्याच्यानंतर घरातली झाडझूड केली आणि लगेच मग हातोहात पोछा मारून घेतलेला आहे. तर बरोबर आता 7 वाजलेले होते. तर मी आज सकाळी थोडं उशिरा उठूनही लवकर म्हणजे आवरलेलं होतं. मी आज सकाळी 6 वाजता उठलेली होती. मला थोडासा उशीर झाला होता उठायला, तरी पण मी लवकर आज कामं आवरलेले. थोडंसं नियोजनानं व्यवस्थित जर कामं केले ना पटापट तर वेळेच्या आत होतात. तर चला इथं मग माझ्या बाहेर आतलं सगळं पुसून झालं, तर बाहेरचं पुसायचं होतं.
झाडांना पाणी टाकून बाहेरचं सगळं पुसून त्याच्यानंतर लगेच मग मी घरात आलेले. तर इथं जे रात्री घासून ठेवलेले भांडे होते ना, तर ते भांडे पहिले लावून दिले. तर इथं मग मला आता स्वयंपाकाची तयारी करायची होती, कारण देवांश आणि देवांचे पप्पा दोघंही स्कूलमध्ये जाणार होते आणि माझा आज उपवास असल्यामुळं त्या दोघांचाच मला स्वयंपाक बनवायचा होता. तर इथं मग मी त्यांच्यासाठी बटाट्याची भाजी बनवणार होती. तर इथं मी बटाट्याची भाजी बनवूनसुद्धा घेतलेली आहे, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही. एकदम साध्या सिंपल पद्धतीने इथं देवांच्या पप्पांच्यासाठी बटाट्याची भाजी बनवली आणि देवांशला टिफिनमध्ये देण्यासाठी इथं मी सुकी बटाट्याची भाजी बनवली. तर चला मी आता पटकन पोळ्यासुद्धा टाकून घेते. तर भाजी शिजून झालेली होती, त्याच्यानंतर मग मी भाजीवरती सांबार ॲड केला. तर इथं दोघांचं आवरून झालं, दोघंही स्कूलमध्ये गेले. त्याच्यानंतर लगेच मग मी गॅसचा ओटा क्लीन करायला घेतलेला आहे. जर जेव्हाच्या तेव्हा जर गॅसचा ओटा क्लीन केला तर लवकर पण होतो आणि वेळ पण लागत नाही. आणि जर आपण थोडासा उशीर जर केला ना गॅसचा ओटा क्लीन करायला, तर ते सगळं वाळून जातं आणि त्याला वेळ पण लागतो. आणि असा गॅसचा ओटा क्लीन करून ठेवला असला ना, तर घरातला एखादा कोपरा क्लीन करायचा जरी राहिला आणि गॅसचा ओटा क्लीन असला तरी एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये. म्हणजे मला तरी तसं होतं, घरामध्ये किचनमध्ये थोडंसं अस्तव्यस्त असलं तर चालते, पण गॅसचा ओटा एकदम क्लीन पाहिजे. त्याच्यानंतर ते दोघं गेले, सगळं आवरून झालं. म्हटलं चला आपण थोडासा एक कप चहा घेऊ, कारण सकाळी खूप धावपळ होते ना कामाची. तर इथं माझं सगळं आवरून झालं. तर इथं मी साडी घालून आलेली होती, कारण मला आता मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडायची होती. पहिले हळदीचं लेपन करायचं होतं, देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करायची होती, हे सगळं करून घ्यायचं होतं. साडी घालून हे सगळं करायचं म्हणलं ना, म्हणजे घरातली क्लिनिंग तर ती उरकतच नाही लवकर, म्हणजे खूप वेळ लागतो. तर त्याच्यासाठी मी पहिले ना ड्रेसवरच क्लिनिंग करून घेत असते आणि त्याच्यानंतर मग पूजेसाठीची इथं तयारी. तर इथं पहिले हळदीचं लेपन करून घ्यावं म्हटलं आणि त्याच्यानंतर मग तुळशी मातेची पूजा आणि त्याच्यानंतर मग देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा. तर इथं मग दिवे लावून घेतले. इथं मी जो घरी बनवलेला धूप आहे ना, तर तोच लावत असते. म्हणजे मागच्या वेळेस मी खूप सारे बनवले ना, तर तो अजून पुरतायत. मी धूप कशी बनवते ना याचा मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला आता पटकन मी हळदीचं लेपन करून घेते.
तर इथं हळदीचं लेपन करून झालं. इथे एक मी छोटीशी रांगोळसुद्धा टाकलेली आहे. माझ्याकडे जे कमळाच्या फुलांचा छापा आहे ना, तर त्या छाप्याच्या साहाय्याने इथं मी हे तुम्हाला दिसत असेल तर हे कमळाचे फुलं काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा वाहून इथं थोडेसे गुलाबांच्या पाकळ्यांनी इथं मी उंबरठा सजवून घेतलेला आहे. असं काही असलं ना, आपण असं उंबरठ्याचं पूजन केलं तर घरामध्ये एक वेगळंच वातावरण तयार होतं. घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर पडते, पॉझिटिव्हिटी आत येते. कापूर तर आपण सहसा दररोज आपल्या उंबरठ्यावर जाळायलाच पाहिजे. आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात तर ते हमखास कमी होतात, म्हणजे 100% कापूर जाळल्यामुळे ना दोष कमी होतात. त्याच्यानंतर लगेच मी टिपक्यांची रांगोळ काढून घेतलेली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर इथं माझी देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली आहे. ते काही मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं, पण पूजा करून झाली. त्याच्यानंतर मला आता मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडायची होती ना, तर त्याचीच मी इथं ही तयारी करत होती. तर जेव्हा जन्माष्टमी झाली होती ना बाळकृष्णाची, तर त्यावेळेस ही रिंग आहे ना तर देवांच्या पप्पाकडून मी बनवून घेतलेली होती. आज थोडंसं वेगळं डेकोरेशन करणार होते, तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच. तर इथं मी त्या रिंगला पूर्ण जो ग्रीन कलरचा वेल असतो ना तर तो असा पूर्ण त्या रिंगला आहे ना असा लावून घेतलेला होता. आणि माझ्याकडे ही एक फुलांची माळ होती, तीसुद्धा मी थोडीशी अशी त्याला अवतीभोवती गोल करून घेतलेलं होतं. तर इथं मग मी खाली एक चौरंग टेकवला, खाली पहिले स्वस्तिक काढलं, त्याच्यावरती एक चौरंग टेकवला आणि जी रिंग होती ना त्या रिंगच्या मधोमध मी इथं हा छोटा चौरंग टेकवला, त्याच्यावरती एक कपडा टाकला आणि ह्या पद्धतीनं असं ते डेकोरेशन दिसत होतं. खूप छान वाटत होतं, खूप सुंदर दिसत होतं. पूजा तर मी काही तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण पूजा तर मी मागच्या वेळेसही शेअर केली होती आणि त्याच्या मागच्या वेळेसही शेअर केली होती. त्याच पद्धतीनं पूजा मी आता ह्या वेळेसही मांडणार आहे. फक्त मी तुम्हाला इथं डेकोरेशन दाखवते गे की मी कशा पद्धतीनं झटपट इथं हे डेकोरेशन केलेलं आहे. तर इथं माझी पूजेची तयारी सुरू झालेली होती. तर कोणतीही पूजा करायची असली तर पहिले आपल्याला म्हणजे दिवे स्थापित करावं लागतात. तर इथे मी समयांवरती जे दिवे लावते ना तर ते दिवे लावून घेतलेले. तर इथं माझी पूर्ण पूजा मांडून झालेली आहे. त्याच्यानंतर इथं मला रांगोळ टाकायची होती. तर इथं मग मी छोटीशी अशी पिवळ्या कलरची एक रांगोळ खाली टाकली आणि त्याच्यावरती थोडीशी अशी डिझाईन काढून घेतलेली आहे. तर झटपट अशी माझी पूजा मांडून झालेली होती. त्याच्यानंतर लगेच मी इथं पोथी वाचून घेतलेली आहे.
गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देविताय नमः. ओम क्लीम धन धनाय ते मन लावून एकावी ध्यानात ठेवावी. श्री मागील जन्मी होते एका वेश्याची पत्नी. तिचा नवऱ्याशी भांडण होई, भांडणाला वैतागली, रानात गेली, घराबाहेर पडली, चालत होती आणि
तर इथं जी पोथी वाचते ना, तर पोथीच्या पहिले जे मंत्र असतात तर ते मंत्र मी पूर्ण म्हणून घेत असते. त्याच्यानंतर मग पोथी वाचून त्याच्यानंतर आरत्या करत असते.
तर इथं माझी पूजा करून झाली, थोडंसं व्हिडिओचं काम करून झालं आणि इथं पोर्चवर ऊन आलेलं होतं ना, खारीक आणि खोबरं हे तुकडे करून ठेवलेले होते. तर इथं मला तेच वाळत टाकायचे होते. थोडंसं ऊन पण होतं आणि उन्हात वाळू घातलं ना तर जेव्हा चक्कीहून दळून आणलं जातं ना तर तेव्हा ते एकदम बारीक येतात. तर म्हटलं चला आज आणि उद्या 2 दिवस वाळत टाकू. आणि थंडी पण बरीचशी आहे ना, तर आपण ह्या दिवसामध्ये हे लाडू खायलाच पाहिजे. थोडेसे गरम पदार्थ आहे ना तर जास्त खायला पाहिजे. तर इथं मग मी ते वाळत टाकलेले. तशी याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार.
पाहिलं होतं.
तर इथं हे बरोबर 4:30 वाजेचा टाईम होता. तुम्ही पाहिलं असेल तर इतकं ऊन आलेलं होतं देवीच्या मुखट्यावरती, तर असं एकदम चमकत होतं. तर ही संध्याकाळची वेळ झालेली होती. तर इथं मग मला दिवाबत्ती करायची होती, म्हणजे उंबरठ्याजवळ दिवा, तुळशी मातेजवळ दिवा आणि देवी लक्ष्मी मातेचा समोरचा दिवा आहे ना, जो मी लक्ष्मी दिवा लावते ना तर तो चालूच होता. समयातले दिवे तर विझले होते, ते पण मी तेल टाकून लावून दिले, पण जो दिवा खाली लावलेला होता ना तर तो कंटिन्यू चालू होता. त्याच्यानंतर उंबरठ्याजवळ दिवा लावला आणि एक तुळशी मातेजवळ लावला.
त्याच्यानंतर लगेच मग इथं माझी स्वयंपाकाची तयारी चालू झालेली होती. तर इथं मग आज कढी, वरण, भात असा थोडासा बेत होता. कढी गोळे पण बनवायचे होते. देवांच्या पप्पांनी सकाळीच सांगितलं होतं की आज तू म्हणजे कढी करणार आहे तर त्याच्यासोबत कढी गोळे पण बनव. तर आज मी तुमच्यासोबत थोड्या वेगळ्या पद्धतीने कढी गोळे ना शेअर करते. तर इथं मी 2 डाळी मिक्स भिजत टाकलेल्या होत्या दुपारीच. त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ, याच्यामध्ये थोडीशी तुम्ही मुंगाची डाळ जरी भिजत टाकली ना तरी पण चालते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना थोडंसं जिरे ॲड केलं, 2-3 त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे, थोड्याशा कमी टाकल्या, देवांश पण खातो ना तर मग त्याला तिखट लागतं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, थोडासा सांबार जरी टाकला तरी पण चालतो. ते थोडंसं मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक पण नाही आणि जास्त म्हणजे जाड पण नाही, असं मीडियम मी ते थोडंसं ग्राइंड करून घेतलेलं आहे. ते त्याच्यानंतर एका बाउलमध्ये मी ते काढून घेतलं.
तर याच्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला काय टाकायचं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला ना बारीक चिरून मेथी टाकायची. ह्यावेळेस मी मेथीचे कढी गोळे बनवते, खूप टेस्टी आणि खूप भारी लागतात. आता सध्या कसं मेथीचं सीझन असल्यामुळं आपण मेथी भरपूर प्रमाणात खायला पाहिजे. तर इथं मग मी हळद टाकून घेतली, बारीक चिरून मेथी टाकून घेतली, त्याच्यामध्ये थोडासा सांबारसुद्धा ॲड केला. खूप छान लागतात हे मेथीचे कढी गोळे. बऱ्याच जणांना मेथी आवडत नाही, पण तुम्ही म्हणजे अशा पदार्थांमध्ये ही मेथी टाकून नक्कीच खायला पाहिजे. तर खूप भारी आणि खूप छान झालेले होते मेथीचे कढी गोळे. तर चला मी आता पटकन ना एका साईडनं कढीसुद्धा झालेली होती. तर इथं लगेच मग मी एक कढई टेकवली आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि मग त्याच्यावरती एक चाळणी ठेवायची. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर पाण्याला उकळी आलेली होती. तर त्याच्यावरती मी एक चाळणी टेकवली आणि त्याच्यावरती असे हे कढी म्हणजे गोळे बनवून घेतलेले. आपल्याला जशा पद्धतीनं बनवता येतील तशा पद्धतीने ते गोळे बनवायचे आणि हे वाफेवर आहे ना 5-10 मिनटं होऊ द्यायचे. म्हणजे एखाद्या सुरीच्या साह्यानं, चाकूच्या साह्यानं असं टाकून पाहायचं. जर चाकूला जर एखाद्या वेळेस चिपकलं तर समजून घ्यायचं की अजून हे 5 मिनटं होऊ द्यायचे. तर इथं मी ह्या पद्धतीनं सगळे हे गोळे बनवून घेतलेले. एकदम भन्नाट अशी ही रेसिपी झालेली होती, खूप छान झालेली होती. मेथीमुळे ना त्याला वेगळीच चव आलेली होती. तर चला इथे हे सगळे बनवून झाले. तर मी आता हे वाफू देते आणि वाफून झाल्याच्यानंतर परत दाखवते. याच्यावरती ना झाकण ठेवायचं आणि 5-10 मिनटं ती होऊ द्यायची. तर इथं 10 मिनटं झालेले होते. तर त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये चाकू टाकून पाहिला तर त्याला ते काही चिपकलं नव्हतं. याचा अर्थ हे कढी गोळे आता बनवून तयार झालेले. तर बरेच जण हे कढीमध्ये टाकतात, पण मी कढीमध्ये काही टाकत नसते. जर तुम्ही उकळत्या कढीमध्ये जरी हे गोळे टाकले ना तरी पण चालतात. तर चला इथं मग लगेच पोळ्या टाकून घेतल्या. इथं मला नैवेद्याचं ताट काढायचं होतं तर नैवेद्य दाखवून देते, ते काही मी आता शेअर करत नाही. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.